जे तानाजीराव मुटकुळे यांनी जे बोललेले आमच्या उद्धव साहेबाबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि शिवसेना आता काय शांत बसणार नाही. त्यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्यावरती आंदोलनं तर चालूच ठेवू. आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं तपासावं. जर त्यांनी यावर आता हे जे आम्ही निवेदन दिलं आहे त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांना त्यांना आमचं शिवसेना स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू. एवढंच बोलते आणि थांबते.